स्टेडियमच्या अनेक टेक्निकली त्रुटी आहेत आणि त्या त्रुटीबद्दल आम्ही आयुक्त मॅडमना मी स्वतः त्यांच्या पीएला फोन केला होता आणि त्यांना हेही सांगितलं की आपल्याला रणजी मॅचेस आहेत आणि ते रणजी मॅचेस खेळण्यासाठी जे आम्हाला त्रुटी आहेत तिथं ते मॅडमना सांगावं म्हणून आम्ही विनंती केली होती, पण कदाचित त्यांना वेळ नसेल आणि ते म्हणले की आज वेळ नाही आहे, उद्या तुम्ही फोन करून या. पण दुसऱ्या दिवशी मी अवेलेबल नव्हतो. पण म्हणावं इतका क्रिकेटबद्दल मला रिस्पॉन्स वाटला नाही, त्यामुळं थोडं वाईट वाटलं. पण काय आता मी लोकप्रतिनिधी नाही आहे, मी जे आमदार खासदार राहिला असतो तर हे निश्चितपणे अजून चांगलं घडलं असतं. असो, भविष्यामध्ये बघूया. I P एलला आपल्याकडे एंट्री व्हायला आपल्या त्या लेवलचं ग्राउंड आहे, पण सिटिंग अरेंजमेंट फक्त आपले पंधरा ते सतरा हजार लोकांची आहे. त्यात चार पाच हजार तर पासेस आणि इतर लोकांसाठी आहे, बारा पंधरा हजार लोकांसाठी होत नाही. पस्तीस ते चाळीस हजार लोकांचे बसण्याची व्यवस्था पाहिजे, त्याला चेअर्स पाहिजे, वर कवर पाहिजे आणि त्याला विमानाची सेवा पाहिजे, जे पंच लोक येतात किंवा इतर लोक देशातले सगळे येऊ शकतात, देशाच्या बाहेरचे पण लोक याच्यासाठी येऊ शकतात. त्यामुळं I P एलला थोड्या त्रुटी आहेत, पण निश्चितपणे विमानसेवा चालू झाल्यावर सगळ्या गोष्टी होतील असं अपेक्षा धरूया. आणि काय ग्राउंड लेवल ग्राउंड चांगलं आहे, पण आजूबाजूच्या ज्या त्रुटी आहेत ते दूर करणं आम्ही माननीय पालकमंत्र्यांनाही सांगू आणि वरिष्ठांनाही बोलू. ही त्रुटी झाली तर आपल्याला निश्चितमध्ये I P L आपल्या भविष्यामध्ये मिळेल. खेळाडूंना त्याची प्रेरणा मिळेल. नवीन खेळाडू मणिपूर आणि महाराष्ट्राचा हा सामना राहणार आहे आणि सगळ्या सोलापूर शहरवासींना, जिल्ह्यातल्या लोकांना विनंती करतो मी की आपण सगळ्यांनी या मॅचचा लाभ घ्यावा. सोलापूरमध्ये अतिशय चांगले क्रिकेटपटू आहेत, याच्यापूर्वी पण चांगले क्रिकेटपटू होऊन गेले. आता सध्यासुद्धा सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात क्रिकेट खेळाडू तयार होत आहेत आणि ह्या रणजीमुळं परत लोकांना प्रेरणा मिळेल. सगळ्यांना विनंती करतो की आपण ही मॅच चार दिवस सातत्यानं बघायला यावं आणि सगळ्या शिक्षण संस्था असू द्या, शाळा असू द्या, सगळे काय म्हणजे त्यांना सुट्टी देण्याचा अधिकार आहे, ते सुट्टी देऊन विद्यार्थ्यांना, खेळाडूंना आपण या मॅच बघण्यासाठी आणावं. आणि सोलापूरच्या प्रत्येक नागरिकांना विनंती करतो की आपणही खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आणि खेळाडूंना सहकार्य करण्याच्या भावनेने आपण सगळ्यांनी उपस्थित राहून हे आपलं सोलापूरचं नाव लौकिक करावं आणि सोलापूरचं वैभव वाढवावं, एवढीच मी आपल्या सोलापूरकरांना विनंती करतो. आणि महा जी आपल्याला मॅच आपल्याला मिळाली त्यामुळं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं मी आभार मानतो.